नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणितगप्पा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सेकंड स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे Pictograph. Pictograph म्हणजे pictures किंवा सिम्बॉल वापरून केलेल्या डेटाचं प्रेझेंटेशन. म्हणजेच मोठमोठ्या numbers किंवा इन्फॉर्मेशन समजायला सोपी व्हावी म्हणून आपण ती पिक्चरच्या माध्यमातून दाखवतो. चला तर मग मित्रांनो, चॅप्टरला सुरुवात करूया. चला तर मग मित्रांनो, आज आपण सुरुवात करणार आहोत चॅप्टर नंबर सेवनला. चॅप्टरचं नाव आहे Pictographs. ओके, त्यातील सगळ्यात अगोदरचं आपलं सेक्शन आहे मॅथमॅटिकल रिझनिंग. सेक्शनला सुरुवात करूया. Question number one, if football stands for four, then number of football stands for. Okay, बघा या ठिकाणी क्वेश्चन काय दिलेला आहे, एक फुटबॉल म्हणजे किती, is equal to four. तर असे या ठिकाणी आपल्याला नंबर ऑफ फुटबॉल्स दिलेले आहेत. तर एवढे सगळे फुटबॉल्स स्टँड्स फॉर काय येईल ते आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. बघा किती फुटबॉल आहे या ठिकाणी, one two three four five six seven आणि एट फुटबॉल आहेत. ओके, प्रत्येक फुटबॉलसाठी काय आहे, one football is equal to four. तर असे किती आहेत, एट फुटबॉल. एट फुटबॉलसाठी काय व्हॅल्यू येईल हे आपल्याला काढायचे आहे. चला तर मग ॲड करूया. वन फुटबॉलसाठी four plus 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 four. बघा या सगळ्या फोर्सची जर ॲडिशन केली तर काय येईल आन्सर, थर्टी टू. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. If aeroplane stands for fifteen, then two aeroplanes stands for. Okay, एका एरोप्लेनची काय व्हॅल्यू सांगितलेली आहे त्यांनी, फिफ्टीन. तर असे दोन एरोप्लेन्स आहेत, तर आपल्याला फिफ्टीनला टू टाइम्स ॲड करावं लागेल. फिफ्टीन प्लस फिफ्टीन थर्टी. बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर थर्टी? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. If one two three four five six six strawberry stands for strawberry stands for thirty, then three strawberry stands for. Okay, three strawberry stands for. बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे? सिक्स स्ट्रॉबेरी, सिक्स स्ट्रॉबेरीज म्हणजे किती? थर्टी. तर तीनच स्ट्रॉबेरीसाठी काढायचं आहे आपल्याला. तर काय करावं लागेल आपल्याला? ह्या थर्टीला टू पार्ट्समध्ये डिवाईड करावं लागेल. बघा, जर आपण थ्री स्ट्रॉबेरी थर्टीला जर डिवाईड करायचं म्हटलं तर टू टाइम्स डिवाईड जर करायचं म्हटलं तर काय येईल? Fifteen plus fifteen is equal to काय होईल? थर्टी. फिफ्टीन प्लस फिफ्टीन जर केलं तर आन्सर काय मिळणार आहे आपल्याला? थर्टी. तर मग थ्री स्ट्रॉबेरी म्हणजे काय येईल मग आन्सर? फिफ्टीन. बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. If five gifts आहेत, five gifts stands for hundred, then three gifts stands for. Five gifts, five gifts stands for काय आहे? हंड्रेड. तर असे थ्री गिफ्ट स्टँड्स फॉर काय येईल? जर सपोज आपण ट्वेंटीला फाईव्ह टाइम्स ॲड केलं, twenty plus twenty forty, forty plus twenty sixty, sixty plus twenty eighty, eighty plus twenty hundred होतात या ठिकाणी. म्हणजे एक गिफ्ट म्हणजे काय येईल? ट्वेंटी. तर असे आपल्याला थ्री गिफ्ट्स म्हणजे काय ते काढायचं आहे या ठिकाणी. ओके, तर काय करावं लागेल मग? Twenty plus twenty plus twenty, ट्वेंटीला three times add करावं लागेल. काय येईल answer? Sixty. Three gifts stands for काय येईल मग आन्सर? सिक्स्टी. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number five to seven आहेत. हा आपल्याला एक ग्राफ दिलेला आहे. त्या ग्राफवरून त्या ग्राफवरती डिपेंड थ्री क्वेश्चन्स आहेत, ते आपल्याला बघायचे आहे. सगळ्यात अगोदर आपण ग्राफ बघूया काय दिलेला आहे. The given pictograph shows the number of students who participate in different sports. Study the graph and answer the given questions. Okay, आपल्याला हा एक ग्राफ दिलेला आहे, त्यात नंबर ऑफ स्टुडंट्स दिलेले आहेत आणि एका कॉलममध्ये आपल्याला स्पोर्ट्सचे नेम दिलेले आहेत. वेगवेगळे स्पोर्ट्स आहेत आणि ते स्पोर्ट्स ते मुलं नंबर ऑफ स्टुडंट्स खेळत आहेत. तर ह्या ग्राफचा आपल्याला केअरफुली स्टडी करायचा आहे आणि त्याच्यावर विचारलेल्या क्वेश्चनचे अन करेक्ट आन्सर लिहायचे आहेत. ओके, बघा या ठिकाणी एक खाली नोट दिलेली आहे. काय म्हटलेलं आहे? Each students stands for five students. म्हणजे प्रत्येक एक स्टुडंट म्हणजे किती आहे, काय कन्सिडर करायचं आहे? फाईव्ह स्टुडंट्स कन्सिडर करायचं आहे. ओके, बघा क्वेश्चन रीड करूया. Question number five, maximum number of students participated in. Okay, कोणत्या स्पोर्ट्समध्ये मॅक्झिमम नंबर ऑफ स्टुडंट्स दिसत आहेत? बघा यात किती आहे? फोर. टेनिसमध्ये किती आहेत? थ्री. क्रिकेटमध्ये किती आहेत? थ्री. आणि फुटबॉलमध्ये किती स्टुडंट्स आहेत? फाईव्ह स्टुडंट्स आहेत. तर maximum number of student participated in कोणत्या स्पोर्ट्समध्ये मॅक्झिमम नंबर ऑफ स्टुडंट्स आहेत? तर फुटबॉलमध्ये आहेत. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर फुटबॉल? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number six, in dash dash and dash dash number of participates in same. Okay, असे कोणते दोन गेम आहेत की ज्याच्यामध्ये मुलांनी सेम सेम मुलांनी पार्टिसिपेट केलेलं आहे? जे नंबर ऑफ स्टुडंट्स जे आहेत सेम नंबर ऑफ स्टुडंट्सने कोणत्या तरी दोन गेम्समध्ये पार्टिसिपेट केलं आहे. असे कोणते दोन गेम दिसत आहेत? बघा, टेनिसमध्ये थ्री स्टुडंट्स आहेत आणि क्रिकेटमध्ये पण थ्री स्टुडंट्सने पार्टिसिपेट केलेलं आहे. हे दोघं गेममध्ये पार्टिसिपेट करणारे स्टुडंट कसे आहेत? सेम नंबर ऑफ स्टुडंट्स आहेत. मग काय येईल आन्सर? Tennis and cricket. बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? ऑप्शन ए दिलेला आहे basketball tennis, basketball and tennis नाही. ऑप्शन बी दिलेला आहे football and tennis, football and tennis नाही, ऑप्शन बी पण नाही येणार. ऑप्शन सी दिलेला आहे cricket and tennis, cricket and tennis. Yes, cricket आणि टेनिसमध्ये खेळणारे नंबर ऑफ स्टुडंट्स कसे आहेत? सेम आहेत. या ठिकाणी ऑप्शन काय येईल मग? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number seven, how many total students participated in all the sports? बघा सगळ्या स्पोर्ट्समध्ये टोटल किती स्टुडंटने पार्टिसिपेट केलेलं आहे ते या ठिकाणी आपल्याला काउंट करायचं आहे. चला तर मग मागे दिलेला हा जो Pictograph आहे याच्यावरच क्वेश्चन नंबर सेवन आहे. काय काढायचं सांगितलं आहे त्यांनी आपल्याला? सगळ्या गेममध्ये खेळणारे टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स किती आहेत ते काढायचं आहे. बघा बास्केटबॉलमध्ये किती स्टुडंट खेळत आहेत या ठिकाणी फोर दिलेले आहेत. खाली नोट काय दिली आहे? Each student stands for five students, म्हणजे एक स्टुडंट म्हणजे फाईव्ह स्टुडंट्स आहेत. तर असे फोर स्टुडंट्स म्हणजे टोटल किती स्टुडंट्स होतील मग? Five plus five ten, ten plus five fifteen, fifteen plus five twenty.
ट्वेंटी स्टुडंट्स फुट बास्केटबॉल खेळत आहेत. टेनिस किती मुलं खेळत आहेत बघा. Five plus five ten, ten plus five fifteen. Cricket किती मुलं खेळत आहे? फिफ्टीन. फुटबॉल किती मुलं खेळत आहेत? Twenty five. तर या सगळ्यांची काय करायची आहे आपल्याला? टोटल करायची आहे. टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स, सगळे गेम्स किती स्टुडंट्स खेळत आहेत ते काढायचं आहे आपल्याला. Five plus five ten, ten plus five fifteen, carry one, two plus one three, four five six seven. तर टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स किती आहेत गेम खेळणारे? सेवन्टी फाईव्ह स्टुडंट्स आहेत. बघा ऑप्शनमध्ये आन्सर दिलेला आहे का सेवन्टी फाईव्ह? चेक करूया. येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल मग या ठिकाणी. ओके, चला नेक्स्ट Pictograph दिलेला आहे, त्याला रीड करूया आणि त्यावर डिपेंड असलेले क्वेश्चन नंबर एट आणि नाईन सॉल्व करायला घेऊया. Okay, the given pictograph shows the number of toys pick by four pick by four friends. Study the graph carefully and answer the following questions. Okay, each triangle stands for two toys. Okay, Geet, Aman, Riddhi आणि Arnav. Geet and Riddhi had dash dash number of toys all together. Geet आणि रिद्धी यांच्याकडे total number of students sorry total number of toys किती आहेत ते आपल्याला काउंट करायचं आहे. बघा या ठिकाणी गीतजवळ किती टॉईज आहेत काउंट करूया. One two three four five six seven eight nine, nine आहेत. पण वन ट्रँगल स्टँड्स फॉर काय आहे? टू. म्हणून या ठिकाणी नाईनला टू टाइम्स ॲड करावं लागेल. म्हणजे टोटल नंबर ऑफ टॉईज किती आहेत गीतकडे? एटीन. आता रिद्धीचे काउंट करूया. One two three four five six seven eight nine ten eleven. इलेवनला two times add केलं तर काय होईल? Twenty two. रिद्धीकडे किती टॉईज आहेत? Twenty two. आता ह्या दोघांकडे किती टॉईज आहेत ते आपल्याला काढायचं आहे. ते काढण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? Eighteen plus twenty two, eight plus two ten, carry one, two plus one three plus one four, forty. दोघांकडे मिळून किती टॉईज आहेत मग? फोर्टी. बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर फोर्टी? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number nine. Dash dash and dash dash had the same number of toys. Okay, same number of toys कोणाकडे आहेत? बघा अमनकडे किती टॉईज आहेत?
एट टॉईज आहेत आणि अर्णवकडे पण एट टॉईज आहेत. या दोघांकडे टॉईज कसे आहेत? सेम टॉईज आहेत, सेम नंबर ऑफ टॉईज आहेत. तर ते कोण आहेत मग दोन विद्यार्थी? अमन आणि अर्णव. ओके, ऑप्शनमध्ये आहे का अमन अँड अर्णव? येस, या ठिकाणी ऑप्शन डीमध्ये आहे अमन अँड अर्णव. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल आपला? Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट Pictograph पाहूया. The given picture graph shows the favourite cartoon character of some children. Study the graph carefully and answer the given questions. Okay, <clears throat> Mickey Mouse, Donaldo Duck, Peppa Pig आणि Doraemon. Each face stands for ten students. Okay, each face stands for ten students. चला तर मग क्वेश्चन बघूया. Question number ten, dash dash is the most famous cartoon character among children. बघा, मिकी माऊस बघणारे स्टुडंट्स किती आहेत? सिक्स. डोनाल्ड डक बघणारे कार्टून्स स्टुडंट्स किती आहेत? सेवन. पेपा पिग किती जण बघता आहेत बघा? एट. आणि डोरेमॉन किती जण पाहत आहेत? फोर. तर या ठिकाणी काय विचारलेलं आहे आपल्याला? Dash dash is the most famous cartoon character among children. तर सगळ्यात फेमस कार्टून कॅरेक्टर बघणारे मुलं कोणते आहेत? तर फेमस कार्टून कोणता आहे? Peppa Pig. बघा किती जण बघता आहे? एट जण. या ठिकाणी मग आन्सर काय येईल? Peppa Pig. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number eleven, how many more children like Donaldo Duck than Mickey Mouse? Okay, Donaldo Duck आणि मिकी माऊस यांच्यामध्ये जास्त कोणतं कार्टून आवडतं आहे चिल्ड्रन्सला? तर बघा, मिकी माऊस बघणारे किती आहेत? सिक्स. आणि डोनाल्डो डक बघणारे किती आहेत? सेवन. ओके, बघा एक फेस म्हणजे काय आहे? Ten students. तर हे किती आहेत? सिक्स. म्हणजे हे किती झाले? Sixty students. Donaldo duck बघणारे किती आहेत स्टुडंट्स? सेवन. म्हणजे एक फेस म्हणजे काय आहे? टेन. म्हणून हे किती झाले? सेवन्टी. तर डोनाल्डोपेक्षा मिकी माऊस किती जण जास्त बघता आहेत ते काढण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? Seventy minus sixty, ten. Ten students Donaldo duck हे कार्टून जास्त बघतात. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर टेन? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, चला तर मग मित्रांनो, पुढचा Pictograph पाहूया. The given pictograph shows the number of families that use different vehicle for travelling. Study the graph carefully and answer the given question. Okay, बघा या ठिकाणी डिफ नंबर ऑफ फॅमिलीज वेगवेगळे व्हेकल्स वापरतायत ट्रॅव्हलिंगसाठी. ओके, बघा या ठिकाणी टाईप ऑफ व्हेकल्स आणि नंबर ऑफ व्हेकल्स दिलेले आहेत. टाईप ऑफ व्हेकल्स, कोणत्या कोणत्या टाईपच्या व्हेकल्स यूज करता आहेत वेगवेगळ्या फॅमिलीज? कार, मोटरसायकल, बस आणि scooter. Number of vehicles, car किती फॅमिलीज यूज करता आहेत? Two families. Motorcycle किती फॅमिलीज यूज करता आहेत? थ्री. बस फाईव्ह फॅमिलीज आणि स्कूटर टू फॅमिलीज यूज करता आहेत. Each family stands for sorry each vehicle stands for four families. हे काय आहेत? व्हेकल्स. ओके, प्रत्येक एक व्हेकल म्हणजे फोर फॅमिली. बघा आता कार ह्या किती फॅमिलीज वापरत आहेत? Four plus four eight families use करता आहेत. त्यानंतर मोटरसायकल किती फॅमिलीज यूज करत आहेत? Four plus four eight, eight plus four twelve. Four plus four eight, eight plus four twelve, twelve plus four twelve plus four sixteen, sixteen plus four twenty, four plus four eight. बघा नंबर ऑफ व्हेकल्स किती आहेत? टू, थ्री, फाईव्ह आणि टू. ओके, चला तर मग पुढे क्वेश्चन दिलेले आहेत, ते क्वेश्चन सॉल्व करूया. क्वेश्चन नंबर ट्वेल्व दिलेला आहे. Which type of vehicle is the most prefer by the maximum number of families? दिलेल्या पिक्टोग्राफमध्ये मॅक्झिमम नंबर ऑफ फॅमिलीज कोणता व्हेकल मोस्ट प्रेफर करता आहेत, म्हणजे सगळ्यात जास्त व्हेकल ट्रॅव्हलिंगसाठी कोणती प्रेफर करता आहेत? तर बघा बस. किती फॅमिलीज प्रेफर करता आहेत? ट्वेंटी फॅमिलीज प्रेफर करता आहेत. कोणतं व्हेकल आहे ते? बस. मग या ठिकाणी आन्सर काय येईल? बस. बघा, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. या ठिकाणी option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number thirteen. Which two vehicles are used by the same number of families? असं कोणता व्हेकल आहे की same number of families use करता आहेत? बघा बघा या ठिकाणी कार आणि स्कूटर किती फॅमिलीज यूज करता आहेत? Eight families. Eight families car use करता आहेत आणि एट फॅमिलीज स्कूटर पण यूज करता आहेत. म्हणजे कोणते दोन व्हेकल्स यूज करता आहेत same number of families? Car and scooter. बघा तर मग ऑप्शनमध्ये आन्सर आहे का? Car and scooter, car and scooter, option B दिसतो आहे. या ठिकाणी आन्सर काय येईल मग? Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Dash dash more families use bus for travelling than motorcycle. बसपेक्षा मोटरसायकलपेक्षा बस ट्रॅव्हलिंगसाठी वापरणाऱ्या किती जास्त फॅमिलीज आहेत ते आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. काय सांगितलं आहे? Bus and motorcycle, bus and motorcycle. बघा, बसने ट्रॅव्हल करणाऱ्या फॅमिलीज किती आहेत? ट्वेंटी. आणि मोटरसायकलने ट्रॅव्हल करणाऱ्या फॅमिलीज किती आहेत? ट्वेल्व. तर कितीने जास्त बसने ट्रॅव्हल करणाऱ्या फॅमिलीज आहेत ते काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? Twenty minus twelve. तर किती आहेत मग? एट. एट फॅमिलीज जास्त आहेत बसने ट्रॅव्हल करणाऱ्या. ओके, या ठिकाणी ऑप्शनमध्ये एट आन्सर आहे का? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, चला तर मग मित्रांनो, पुढच्या पिक्टोग्राफचा स्टडी करूया. The given picture graph shows the number of laptop sold by Mister Jatolia in four different month. Study the graph carefully and answer the following questions. Months, month दिलेले आहे या ठिकाणी आणि एक कॉलम दिलेला आहे number of laptop sold. March महिन्यामध्ये किती लॅपटॉप विकले गेले आहेत, सेल झालेले आहेत? फोर. एप्रिल महिन्यामध्ये थ्री, मे महिन्यात टू आणि जून महिन्यामध्ये पाच लॅपटॉप सोल्ड केले गेलेले आहेत. Each laptop stands for ten laptops. Okay, प्रत्येक एक लॅपटॉप काय इंडिकेट करतो आहे? टेन लॅपटॉप्स. म्हणजे मार्च महिन्यामध्ये टोटल किती लॅपटॉप्स सेल झाले आहेत? फोर्टी. एप्रिलमध्ये थर्टी, मेमध्ये ट्वेंटी आणि जूनमध्ये फिफ्टी. ओके, चला तर मग क्वेश्चन पाहूया. Question number fifteen, how many laptops did Mister Jatolia sold in April? April मंथमध्ये किती लॅपटॉप सेल झालेले आहेत एप्रिल मंथमध्ये? बघा थर्टी. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. In which month least number of laptop were sold? कोणत्या मंथमध्ये सगळ्यात कमी लॅपटॉप सेल झालेले आहेत? बघा मे मंथ दिसतो आहे. मे महिन्यामध्ये फक्त ट्वेंटी लॅपटॉप सेल झालेले आहेत. कोणता मंथ आहे मग तो? मे. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number seventeen, how many more laptop were sold in June than in May? Okay, जून महिन्यामध्ये किती लॅपटॉप सेल झालेले आहे? फिफ्टी. आणि मेमध्ये ट्वेंटी. तर मे महिन्यापेक्षा जूनमध्ये कितीने जास्त लॅपटॉप सेल झालेले आहेत ते काढण्यासाठी काय करावं लागेल? फिफ्टी मायनस ट्वेंटी थर्टी. कितीने जास्त सेल झाले आहेत जून महिन्यामध्ये मग? थर्टीने. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर थर्टी? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके,
अशा सोप्या पद्धतीने आपण पुढचे क्वेश्चन पण सॉल्व करणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्यामुळे मी जे पण पुढील व्हिडिओ अपलोड करेल त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येण्यास मदत होईल, म्हणून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching video. पुन्हा लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.